रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी जिल्हाध्यक्ष गवई गटाच्या वतीने सावंत काशीनाथ राजाराम राहणार सोनई तालुका नेवासा दिनांक एप्रिल रोजी कार्यालय अहमदनगर येथे अतिक्रमणाच्या निवेदन दिले राजाराम यांनी त्यांच्या निवेदनात नमूद केले आहे की सोनही येथे राहतात व त्यांच्या मालकीची जागा गट नंबर सातशे सतरा ऑब्लिक एकमध्ये मध्ये शून्य पॉईंट शून्य दोन आर क्षेत्रामध्ये आहे या जा जागेवर त्यांचे बांधकाम असून ते राहत आहेत परंतु त्यांच्या घरासमोरील दहा फूट रस्त्यावर काही नागरिकांनी अतिक्रमण केले असून त्यामुळे त्यांच्या घरात वाहन घेऊन जाणे कठीण झाले आहे तसेच घरासमोरून शाळकरी मुलांचे व नागरिकांचे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे राजाराम यांनी निवेदनात प्रशासनाकडे मागणी केली आहे की घरासमोरील अतिक्रमण तात्काळ काढून टाकण्यात यावे जेणेकरून सदर रस्ता पूर्ववत वापरणे शक्य होईल त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे न्याय मिळवून देण्याची विनंती केली आहे या निवेदनाच्या प्रती तहसीलदार नेवासा आणि प्रभाग अधिकारी सोनई यांना देण्यात आले आहेत या निवेदनाच्या प्रती तहसीलदार नेवासा आणि प्रभाग अधिकारी सोनई यांना देण्यात प्रतिनिधी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवईगट मी महिला जिल्हा आघाडी जिल्हाध्यक्ष आज मी जिल्हाधिकारी साहेबांकडे आले होते काशीनाथ राजाराम सावंत हा व्यक्ती त्याच्या मुलाबरोबर मुलगा बायको यांच्या समेत कुटुंब सोनई मध्ये राहतात ते आणि यांचं घराचं काम चालू आहे पण आता सदरनी तिथं जे लोक आहेत त्यांनी काही दहा फुट जो रस्ता आहे तो अतिक्रमण केलेला आहे तिथे जे गाड्या हॅवी गाड्या जे येतात वीट आहे सिमेंट आहे खर्च आहे ते काही गाड्या वगैरे ते येऊ देत नाही ते, ते म्हणतात तुम्हाला इथून तुम जागाच नाही त्यांनी आतापर्यंत जे फाउंडेशन भरत आलेले आहे त्याच्यासाठी त्यांनी पाठीमागून रस्ता करून त्या शेजाऱ्या पाजाऱ्याने त्यांना मदत केली आणि ती गाड्या त्यांनी आणल्यात पण आता ते लोकही म्हटले की आम्ही आमच्या इथून तुम्हाला जाऊ देत नाही तुम्ही तुमचा जो समोरचा रस्ता आहे तो ओपन करून तुम्ही, तुम्ही तुम्ही काम चालू करा तर आज त्या लोकांना मी फोन पण केला का ह्या लोकांचं जे काम आहे बाबा तुम्ही ते बांधकाम जे थांबवलेलं आहे ते त्यांना चालू करू द्या हे गोसावी लोक आहेत एकतर भीक मागून यांची उपजीविका करत असतात आणि त्यामधून त्यांनी इथून तिथून ते जागा घेऊन त्यांनी पंधरा सोळा वर्ष पूर्वी त्यांनी जागा घेतलेली आहे ही आत्ताचा पण विषय नाहीये पण आता कुठं पैशा पाण्याचं त्यांचं काही हातभार लावलेला आहे पैशा पाण्याचं त्यांनी साचवलेली काही रक्कम आहे त्याच्यामधून ते घर बांधताय पण समोरील लोक आता त्यांना आडवतायत त्या इथून ते गाड्या जाऊनच देत नाही तरी मेहरबान साहेबांना जिल्हाधिकारी साहेबांना मी तेवढं सांगितलं आता ते जो रस्ता आहे त्यांना ओपन करून द्यावं आणि ह्या लोकांना त्यांच्या स्वतःचं मालकी हक्काचं घर बांधावं असं त्यांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण व्हावं हीच माझी शासकीय लोकांना नम्र विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र राजाराम सावंत राहणार सोन आहे गाव आमचं तिथं पंधरा सोळा वर्षापासून आम्ही राहत असतो काय घर घरबीर जागा बिगा माझा स्वतःच आहे तर तिथून काय झालं की मी दोन चार बाज लोकांची तिथून गाड्या बिड्या आणल्यात पहिले मला लोक येऊन देत होते तर ती काय सांगितलं त्या लोकांनी काय सांगितलं की बाबा तुमचा तुम्ही रस्ता बघा तुमचा तुम्ही रस्त्याने या लोकांच्या रस्त्याने तुम्ही प्रवेश करू नका असे लोक म्हणल्यात त्याच्यामुळं मला इकडे यावं लागलं आमची परिस्थिती गरीब आहे भिक्षा मागून खाण्याची लोक आहेत आज हे होतं उद्या कुठं आमचा आम्हाला भरपासा नाही चार पाच वर्षापूर्वी बाहेरगावी घेऊन तो मुलं बाळ लेकरं बाळ घेऊन लॉकडाऊनच्या टायमाला लोक म्हणले बाबा तुम्हाला आम्ही रस्ता येथून देणार आहे आम्हाला दहा फुटाचा रस्ता आहे तिथून पण आता लोकांनी ते तर झालेच लोकांनी घर बांधलेत आम्ही यावं कुठून आमच्या गाड्या येणार कुठून आम्हाला कळकळीने विनंती की आम्हाला तिथून रस्ता भेटावं दहा फुटाचा रस्ता आहे त्याच्यातून आम्हाला गाडी यायला छानच भेटवा आम्हाला दुसरं काय आम्ही कोणाशी करत नाही आमची कोणाशी तक्रार नाही एवढीच आमची विनंती लोकांना बस काशीनाथ या लोकांना दिलेले त्याच्यामुळं मला नाही भीतीचा आजार आहे त्या लोकांनी मला मी काही मागत नाही या लोकांना मला रस्ता काढून द्यावा याने दुसरं काही मी याला बोलत नाही विशाल मला हे लिकडून माझं खूप आजारी आहे इतका पैसे मी दहा घातलेले आहे ही थोडीफार त्या लोकांनी आम्हाला काहीतरी ह्या कर मदत करावीच्यामुळं ही म्हणते मी हे बोलते या दोन शब्द हे मला रस्ता द्यावा मला हे दुसरं बाकी भांडण नाही तंडण नाही बाकी काही नाही पाहिजे लोकांचं मला बस हीच माझी नंबर